दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सुरक्षित नाशिकसाठी टाइम्स सन्मान या कार्यक्रमात Nashik येथे उपस्थित असलेल्या कर्तव्यदक्ष Nashik पोलिसांनी आपल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे विशेष सन्मान मिळवला आहे. या सन्मान सोहळ्याचे आयोजन मनोहर गार्डन येथे करण्यात आले होते, ज्यामध्ये Nashik पोलिसांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. police दलातील कार्य हे अत्यंत आव्हानात्मक असते. Nashik पोलिसांनी त्यांच्या कार्यकुशलतेने अनेक गुन्हे सोडवले आहे, ज्यामुळे त्यांना समाजात विशेष मान्यता मिळाली आहे. यावेळी पोलिसांनी केलेल्या कार्याचे कौतुक फडणवीस यांनी केले. महाराष्ट्र सरकारने पोलिसांना योग्य प्रशिक्षण आणि साधनांची उपलब्धता करून दिल्याने त्यांचे काम अधिक प्रभावी झाले आहे. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत पोलिसांच्या विविध उपक्रमांचे कौतुक करण्यात आले आणि त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी शोध भूमिका बजावणाऱ्या 25 अधिकारी व अंमलदार यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात मंत्री छगन भुजबळ, आमदार सीमा हिरे व राहुल ढिकलेसह विविध मान्यवर उपस्थित होते. ज्यामध्ये नाशिकचे कर्तव्यदक्ष police आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या सन्मानामुळे पोलिसांच्या मनोधैर्याला अधिक बळ मिळाले आहे आणि त्यांना भविष्यातही अधिक कार्यक्षमतेने काम करण्याची प्रेरणा मिळाली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.